घडामोडीकडे. बीडमधील मस्साजोग इथे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणात Walmik Karadला मोक्का लावण्यात आलाय. आज वाल्मिकला पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल असं समजतंय. हत्येचा मास्टरमाइंड म्हणून Walmik Karad याचं नाव घेतलं जात आहे. अशातच santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या आरोपींसह कराडलाही मोक्का लावल्यानं कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. दरम्यान Walmik Karadचा ताबा SITकडे देण्यात आलाय. त्यामुळे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम आता पुढचा तपास करेल. या तपासामध्ये मुख्य आरोपी म्हणून Walmik Karad याचं नाव समोर येतं का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण वारंवार तशा स्वरूपाचे आरोप होत आहेत. तसे पुरावे हे देशमुख कुटुंबियांकडे सुद्धा आहेत आणि याच पुराव्यांचा आधार घेत Walmik Karad याच्यावरती आता मोक्का लावण्यात आलेला आहे आणि येत्या काळामध्ये Walmik Karad हा प्रामुख्यानं देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी म्हणून समोर येतो का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर अधिक माहिती घेणार आहोत स्वानंद पाटील, आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. स्वानंद, मोक्का लावण्यात आलेला आहे, कोणकोणते दोषारोप ठेवण्यात आलेले आहेत मोक्का लावत असताना?
नक्कीच आपण काल जर बघितलं तर Walmik Karadची जी कोठडी होती ती काल संपली आणि काल त्याला पुन्हा केज येथील न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. आणि एकंदरीतच जे गेले महिनाभरापासून चालू होतं की Walmik Karad या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही जी मागणी गावकऱ्यांकडून आणि देशमुख कुटुंबियांकडून केली जात होती आणि ती काल न्यायालयात मागणी म्हणजे न्यायालयात त्याचं जे सगळे बघायला भेटलं आणि त्याच अनुषंगाने जो आहे तो मोका लावण्यात आला. एकंदरीतच मध्यंतरी ज्या काही कॉल रेकॉर्डिंगचा वगैरे विषय सुरू होता आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई केली गेल्याचं दिसतंय. आणि विशेष म्हणजे मोक्का लावण्यात आल्यानंतर आपण बघू शकतो की आता एकंदरीतच Walmik Karadच्या अडचणीत वाढ होताना दिसतीये, कारण इतके दिवस या प्रकरणात डायरेक्ट संबंध होता की नव्हता हे स्पष्ट बोललं जात नव्हतं. मात्र आता काल मोका लावल्यानंतर कराड याचा कुठे संबंध आहे का हे तपासलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर आता त्याच करता जे CIDनी आणि SITने कराड याची कोठडी याच्याकडे न्यायालयाकडे मागितली आहे आणि त्यासाठी आज त्यांना पुन्हा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आणि आज केज येथील न्यायालयात नेमकी काय सुनावणी होते याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच आज पुन्हा न्यायालयात हजर केलं जाणार असं कळतंय, त्यामागचं प्रमुख काय कारण आहे आणि कोणते महत्त्वाचे अजूनही पुरावे देणं बाकी आहे, काही माहिती कळू शकली आहे का?
यामध्ये मोक्का लावल्यानंतर जी काही आता चौकशी आहे की खंडणी प्रकरण आणि खून प्रकरणाचा नेमकी कसा कनेक्शन आहे काय नाही याचा तपास आता SIT ला करायचा आहे आणि त्याच अनुषंगाने ही कोठडी आज मागण्यात येण्याची शक्यता आहे. कारण आधी याआधी पण विष्णू साठे जो या प्रकरणातील आरोपी होता खंडणी आणि खून प्रकरणातील, त्याला देखील आधी म्हणजे जे न्यायालयीन कोठडी सुनावली होती आणि त्यानंतर त्याला पुन्हा जी 6 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती, आता त्याच अनुषंगाने आज कराड याला देखील कोर्टात हजर करण्यात येणार आहे आणि त्याच्या कोठडीची देखील मागणी SIT करू शकते. आता नेमकी ही कोठडी किती दिवसाची असेल हे आपल्याला दुपारी समजणार आहे, कारण 11च्या दरम्यान कराड याला बीड येथील कारागृहातून केज येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. साधारण दुपारी 3च्या दरम्यान ही सगळी प्रक्रिया होऊ शकते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद स्वानंद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.